राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. सुरुवातीलाच एक मी आपणास बातमी दाखवतोय, ती बातमी पहा.
रोहित पवारांना सुप्रीम कोर्टाचा मोठा झटका आहे. आपण एक महत्वाची बातमी पाहतोय. बेकायदेशीर कामे करता केस मागे घेता की डिसमिस करू असा सवाल उपस्थित केला जातोय. एमसीएच्या सदस्य नोंदणीवर कोर्टाने हा तीव्र आक्षेप घेतला.
बातमी पाहिली. आता मला सांगा, आमच्या मनात नसतं कोणत्याही पवारावर टीका करायची, पण पवारांनी या महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या सर्व क्षेत्रात एवढं नाक खुपसलंय की आता त्यांच्यावर आम्हाला बोलावंच लागतं. आता मला सांगा, क्रिकेटचा आणि या पवारांचा काही संबंध आहे का? पण या देशातले असे असंख्य राजकारणी आहेत ज्यांनी आयुष्यात क्रिकेटची बॅट बॉल हातात धरला नाही तरी ते ते काय भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाच्या मोठमोठ्या पदावर आहेत. असेच एक गुजरातमधून आहेत, त्यांचे वडील या देशाचे गृहमंत्री आहेत, ते आता काहीतरी मोठ्या पदावर तिथं आहेत. खरं म्हणजे क्रिकेट हा खेळ एक पंचवीस तीस वर्षापूर्वी फारसा प्रसिद्धीत असा नव्हता. रेडिओवर कॉमेंट्री ऐकायची, हळूहळू दूरदर्शन आलं, मग काही मॅचेस दाखवल्या जाऊ लागल्या, मग हळूहळू या सगळ्या गोष्टीतून एक पैसा येऊ लागला. आता तर I P L matches झाल्यात. तसं म्हणजे क्रिकेटमध्ये सुरुवातीला फार पैसे मिळायचे नाहीत. मला वाटतं एकनाथ सोलकरनी सांगितलं होतं काही तर सत्तर का ऐंशी रुपये पर डे मिळायचे. बापू नाडकर्णीची एकदा मला भेटण्याचा योग आला. अहो ते दिवस दिवस बॉलिंग करायचे आणि सगळ्यात जास्त मेडन ओव्हर त्यांनी टाकल्या. ज्यावेळेस त्यांचे हात पाहिले तर बोटं तशी वाकलेली होती. म्हणजे लोक तपश्चर्या म्हणून क्रिकेट खेळायचे. असे खूप चांगले चांगले क्रिकेटर होऊन गेले. पण क्रिकेटमध्ये पैसा आला आणि तो क्रिकेट खेळाडूला मिळाला पाहिजे असा आग्रह धरणारे सुनील गावस्कर. आणि सुनील गावस्कर आणि हा आग्रह धरल्यामुळे हळूहळू क्रिकेटपटूंना पैसा मिळू लागला. आता किती मिळतो ह्याची मोजण्याची आज तर काही गरज नाही, पण हा पैसा कसा आला, क्रिकेटमध्ये एवढा पैसा कसा आला? खरं म्हणजे सगळ्या जगात सगळ्यात जास्त फुटबॉल खेळला जातो, पण त्यात देखील एवढा पैसा नाही जेवढा क्रिकेटमध्ये. याचं कारण असं आहे की भारतातले एक क्रिकेटप्रेमी म्हणा, उद्योगमध्ये दालमियानी हा पैसा क्रिकेटमध्ये आणला. पैसा काय असतो हे क्रिकेट कंट्रोल बोर्डाला त्यांनी दाखवून दिलं. आजकाल तर I P एलच्या मॅचेसमधून खेडेपाड्यातील चांगले खेळाडू पुढे येऊ लागलेले आहेत. आपल्याकडं तर धोनीसारखा एवढा मोठा विख्यात बॅट्समन म्हणा, विकेट किपर म्हणा, कॅप्टन म्हणा, खेड्यातून आलेला आहे. असे कित्येक खेळाडूंची आपण नावं घेता येतील. महेंद्रसिंग धोनीवर तर बायोपिक झाली आहे. क्रिकेटचे देवता सचिन तेंडुलकर यांच्यावर सुद्धा बायोपिक झालेली आहे. असे असंख्य नावं आहेत, ते असं हळूहळू ल जगाला कळू लागले. याचं कारण असं आहे की याच्यात जे ग्लॅमर आणलं, जो पैसा आणला, तो दालमियाने आणला. आणि ज्या ठिकाणी पैसा असतो त्या ठिकाणी पवारांनी तर गेलंच पाहिजे. पवारांनी आयुष्यभर काय केलंय? एकमेव कुठंतरी ती सूतगिरणी उभा केली, ती एका वर्षाच्या आतच बंद पडली. स्वतःहून कुठल्याही संस्था उभा केल्या नाहीत. सत्तेच्या सावलीत राहून एक विद्याप्रतिष्ठान त्यांनी उभा केलं आणि त्याच्यातसुद्धा आपलेच आप्तेष्ट विश्वस्त मंडळावर घेतले. बाकी कुठल्या संस्था उभा केल्यात? रयत संस्था अशीच ताब्यात घेतली, साखर महासंघ असाच ताब्यात घेतला, महाराष्ट्र ग्रामीण बँक अशीच ताब्यात घेतली, पक्षसुद्धा ताब्यात घेतले. पण या मोठ्या पवारांची झाक, अहंकार, गुरमी या दालमियाने एकदा उतरवली. मोठ्या पवार साहेबाचा आयुष्यात एकमेव पराभव तो क्रिकेट कंट्रोल बोर्डाच्या अध्यक्षपद एक मताने झाला. ही सल त्यांना खूप होती. आणि मग त्यांनी मला वाटतं एन के पी साळवे, वसंत साठे या सगळ्याच्या मदतीनं त्याचं उट्टं काढलं आणि दालमियाला जवळपास भारताच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाच्या बाहेर ठेवण्यात त्यांना यश आलं. आता मी आज हे का बोलतोय? तुम्ही सुरुवातीला जी बातमी दाखवली, काल या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एका पवाराला चांगला झटका दिला. ही बातमी तुम्ही ऐकली असेल, पाहिली असेल. चक्क सर्वोच्च न्यायालय म्हणले की तुम्ही काय करताय, ही गुंडगिरी, ही अनधिकृत काम करण्याचं तुमचं धाडस होतं कसं? आपलं वर्चस्व राहावं म्हणून पवाराने मुंबई क्रिकेट कंट्रोल बोर्डवर आपलं वर्चस्व राहावं म्हणून काटेवाडीच्या मतदार यादीत आपलं असलेलं नाव काढून मुंबईच्या मतदार यादीत घातलं. मला तो आठवतो प्रसंग. स्वर्गवासी मुंडे साहेबांनी यांचा सामना होणार होता, पण तो नियम आडवा आला. मुंडे साहेब म्हणले मी नाही क्रिकेट कंट्रोल बोर्डावर गेलो तर हरकत नाही, मी माझं मूळ गाव नाथरा इथल्या मतदार यादीत असलेलं नाव काढणार नाही. असेपर्यंत त्यांनी नाथऱ्यालाच येऊन मतदान केलं. आज सुद्धा त्यांची मुलगी पंकजा प्रीतम ह्या सगळ्या नाथऱ्यालाच येऊन मतदान करतात. पण मुंबई क्रिकेट बोर्ड आणि त्या मानानं भारताचा क्रिकेट बोर्ड ताब्यात घ्यायचं म्हणून काटेवाडीतून आपलं नाव कमी करून मोठ्या पवार साहेबांनी मुंबईत घातलं. खरं म्हणजे जे काही काम काटेवाडीत झालेलं आहे ते सुनेत्राताई आणि स्वर्गवासी अजितदादामुळं झालेलं आहे. पवार हे काटेवाडीचा कसा उपयोग करत होते, नंतर सोडून दिला, हे सगळ्या जगाने पाहिलेलं आहे. मग त्यांचाच हा नातू सख्खा नसला म्हणून काय झालं, भावाचा नातू. आणि सगळ्यात डेंजरस पवार, मी म्हणलं की ज्या दिवशी दादाचं अपघाती दुर्दैवी निधन झालं, मी जाहीर सांगितलं की पवार कुटुंबातील उमदेपणा संपलेला आहे. हा रोहित पवार यांनी महाराष्ट्र क्रिकेट कंट्रोल बोर्डावर आपलं वर्चस्व राहावं म्हणून चारशे लोकांना बेकायदेशीर सभासद केलं. अगदी बारामतीच्या माळावर गुरं चारणारा गुराखी सुद्धा सभासद झाला असं लोक विनोदाने म्हणतात. आणि याच्या विरुद्ध ज्यांनी दाद मागितली तो केदार जाधव. आता केदार जाधवचं आणि आमचं नातं आहे. माझं आयुष्य अंबाजोगाईत गेलं आणि अंबाजोगाईला लागून असलेले एक चिमुकलं गाव आहे चनई नावाचं. आता ते अंबाजोगाई शहरात आले कारण मेडिकल कॉलेज तिथपर्यंत गेलेलं आहे, वस्ती तिथपर्यंत गेली आहे. हा केदार जाधवचं आजोळ हे अंबाजोगाईजवळ चनई आहे. आणि या पठ्ठ्याने या पवाराच्या विरुद्ध शड्डू ठोकला आणि सांगितलं की यांनी हे केलेले सगळे चारशे सभासद हे बेकायदेशीर आहेत. आणि हा लढा त्यांनी दिला आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये केदार जाधवनं हा लढा जिंकला. रोहित पवाराच्या विरुद्ध हा निर्णय लागला. ते काम केदार जाधव यांनीच करून दाखवलं. केदार जाधव, क्रिकेटच्या इतिहासात तुझं नाव हे अजामर झालेलं आहे. तुझ्यामुळे या पवाराची झाक उतरली आहे, यांना झटका लागलेला आहे. या पवारांच्या विरुद्ध असंच उभा राहिलं पाहिजे. यांना संस्था गिळंकृत करण्याचा नाद आहे. या रोहित पवारनं कन्नड सहकारी साखर कारखाना कवडी मोल भावानं घेतला, अब्जावधी रुपयाची त्याची प्रॉपर्टी आहे. हा धंदाच यांचा असा आहे. असे कित्येक कारखाने त्यांनी ताब्यात घेतलेत, मतदारसंघ ताब्यात घेतलेत. आणि हे पवार जिथं जातात तिथं जातीवाद पेरतात, जातीवादाचं विष पेरतात. पण केदार जाधवच्या निमित्ताने एक उभा राहिला आणि याने या पवारला त्याची जागा दाखवून दिली, त्याची धुंदी मस्ती उतरवली. केदार जाधव, तुझं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.